नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं राठोड अकॅडमीच्या या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आजच्या लेक्चरमध्ये आपण बालमानसशास्त्र या विषयासाठी जे काही पाठीमागच्या टीईटीच्या पेपरमध्ये प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नाचा अनालिसिस आपण या लेक्चरमध्ये करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण टीईटी किंवा कुठलीही एक्झाम असेल त्यासाठी जर आपण तयारी करत असतील तर त्यामध्ये आपल्याला जे काही पाठीमागे परीक्षा झालेल्या आहेत त्यामधील जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न विचारण्याचा कल कशा पद्धतीने असतो किंवा कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात, म्हणजे आपल्याला एक अभ्यासाला दिशा मिळण्यासाठी आपल्याला PYQ plus syllabus ह्या दोन गोष्टी माहिती असणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपल्या अभ्यासाला काय होतं, एक दिशा मिळते. त्यासाठीच आपल्याला पाठीमागच्या टीईटीच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत याचा आपण अभ्यास करत आहोत. बघा आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपल्याला तेच अभ्यासायचं आहे. जे काही क्वेश्चन आपण आजच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत ते पाठीमागे जे काही पेपर झालेले आहे टीईटीचे त्यामध्ये विचारलेले हे प्रश्न आहेत, त्याचा आढावा आपल्याला लेक्चरमध्ये घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही टीईटी या पेपरची जर तयारी करत असतील तर आपल्याकडे ऑनलाईन बॅच उपलब्ध आहे बालमानसशास्त्र या विषयासाठी आणि त्याची फीस आहे 599 रुपये. तर बालमानसशास्त्र या विषयामध्ये आपल्याला कशा पद्धतीने चांगले मार्क्स मिळतील, म्हणजे आपण अभ्यास तर सगळेजणच करतात पण एक अभ्यास एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणजे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास खूप महत्वाचा असतो, तरच आपल्याला चांगल्या पद्धतीचे गुण त्या ठिकाणी मिळतात. तर आपल्याला बालमानसशास्त्र या विषयासाठी सगळ्यात दर्जेदार असा कंटेंट आपल्याकडे उपलब्ध आहे. कारण मी जेव्हा टीईटीचा किंवा सीटीईटीचा अभ्यास केला होता तो कशा पद्धतीने केला आणि मला ऑलमोस्ट जे काही 30 क्वेश्चन्स असतात, 30 प्रश्न टीईटीच्या पेपरमध्ये असतात, त्यामध्ये माझे 27 प्रश्न बरोबर आले होते. तर मी कुठल्या मेथडने अभ्यास केला होता, कशा पद्धतीने अभ्यास केला, तोच एक मार्ग मी तुम्हाला सांगण्याचा म्हणजे प्रयत्न आहे की आपण काय केलं पाहिजे नेमकं. आपल्याला सिलेबस पण माहिती असला पाहिजे आणि पाठीमागची PYQ सुद्धा आपण अनालिसिस केले पाहिजे, म्हणजे आपल्याला एक आयडिया येऊन जाते की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. तुम्हाला जर बालमानसशास्त्र या विषयाची जर चांगल्या प्रकारे तयारी करायची असेल तर आपल्याकडे एक बॅच उपलब्ध आहे. त्या बॅचची फीस फक्त 599 रुपये आहे. तुम्ही ती बॅच परचेस करू शकता बालमानसशास्त्र या विषयासाठी. आणि तुमच्याकडे टीम मध्ये पेपर फर्स्ट असेल किंवा पेपर सेकंड असेल तर या दोन्हीसाठी सुद्धा खूप चांगली दर्जेदार अशी टीम आहे. वेगवेगळे तज्ञ शिक्षक आहेत प्रत्येक विषयामध्ये, त्यांच्याकडून तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. ज्यांना पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड या दोन्हीची एकत्रित तयारी करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा बॅचेस उपलब्ध आहेत. चला तर आपण बघू की आजच्या लेक्चरमध्ये बालमानसशास्त्र या विषयाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये PYQ बघणार आहोत आपण, टीईटीच्या पेपरमध्ये विचारलेले प्रश्न, कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात आणि टॉपिक्स कुठले असतात. चला तर बघू. बघा हे आपलं सातवं लेक्चर आहे. तर काय आहे पहिला प्रश्न, डॅश डॅश या अवस्थेत दुधाचे दात जाऊन पक्के दात येतात. बघा, आपण अभ्यास करत असताना कशाचा अभ्यास केला होता? बालकांची वाढ, बालकांचा विकास, त्याचबरोबर बालकांच्या अवस्था. म्हणजे बालमानसशास्त्र या विषयातील हा एक खूप महत्वाचा टॉपिक आहे की यावर हमखास प्रश्न विचारले जातात. बालकांची वाढ असेल, बालकांचा विकास असेल आणि त्या विकासाच्या वेगवेगळ्या अवस्था असतील, स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट आपण पाहिलेलं आहे, त्याचं वर्गीकरण सुद्धा पाहिलेलं आहे. आणि शिक्षक होण्यासाठी आपल्याला ही गोष्ट माहिती असणं खूप महत्वाचं आहे की बालकाच्या अवस्था म्हणजे वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये त्याचा विकास कशा पद्धतीने होतो हे एक शिक्षक म्हणून आपल्याला माहिती असणं खूप महत्वाचं आहे. त्यावरच हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा की कोणत्या अवस्थेत दुधाचे दात जाऊन पक्के दात येतात, तर कुठली अवस्था आहे ती? बघा, ऑप्शन दिलेले आहेत कुमारावस्था, उत्तर बाल्यावस्था, शेषावस्था आणि अर्भक अवस्था. तर काय आहे याचं उत्तर? तर ज्यावेळेस आपण स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट म्हणजे बालकांच्या अवस्थेचा अभ्यास करतो, वेगवेगळ्या अवस्थेचा आपण अभ्यास करतो की कुठल्या अवस्थेमध्ये बालकाचे म्हणजे जे काही विकासाची स्थिती आहे ती कशा पद्धतीची असते, कुठल्या स्टेजेसला त्याचा विकास आणि वाढ कशा पद्धतीने होतो आणि कितपर्यंत त्याची वाढ होते, कशा पद्धतीचा विकास होतो, हे आपल्याला पूर्ण त्या स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट या टॉपिकमध्ये अभ्यासायचं आहे डिटेल्स मध्ये. आणि तर आता जे काही मूल जन्मल्यानंतर 1.5 किंवा 2 वर्ष झाल्यानंतर काय त्याला दात यायला लागतात आणि ते दात आल्यानंतर अशी कुठली अवस्था आहे की ते पहिले जे दात आलेले आहेत ते पडतात आणि त्यानंतर दुसरे दात येतात, तर ती कुठली अवस्था असेल? तर बघा, कुमारावस्था आहे का? नाही, कारण कुमारावस्थेच्या अगोदरच पहिले जे दात, दुधाचे दात म्हणतात त्याला, ते दात पडून दुसरे दात येतात. त्यानंतर शेषावस्था तर नाही, त्यामध्ये कारण हेच दात यायला सुरुवात होते शेषावस्थेमध्ये दुधाचे दात, आणि अर्भकावस्था सुद्धा नाहीये. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर बाल्यावस्था. आता अर्भकावस्थेमध्ये दात येतात का? तर नाही. त्यानंतर कुमारावस्था, कुमारावस्थेमध्ये ऑलरेडी हे दात येऊन पडलेले असतात आणि दुसरे नवीन दात सुद्धा आलेले असतात कुमारावस्था, त्यालाच आपण पोगांडा अवस्था असं म्हणतो की त्या वयामध्ये पूर्ण दात आलेले असतात, म्हणजे त्याचा सुद्धा या ठिकाणी काही संबंध येणार नाही की दात पडणे, दुधाचे दात. तर शेषावस्था, तर शेषावस्थेमध्ये सुद्धा नाही, कारण त्या अवस्थेत सुद्धा हे पूर्ण दात आलेले असतात किंवा ज्या मुलांना येत नाहीत ते यायला सुरुवात होते. पण उत्तर बाल्यावस्थेमध्ये दुधाचे दात आलेले पडून पक्के दात जे असतात ते यायला सुरुवात होते. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर बाल्यावस्था. हा प्रश्न टीईटीच्या पेपरमध्ये विचारलेला आहे. जेव्हा आपण बालमानसशास्त्राचा अभ्यास करतो, त्यांच्या विकासाचा वाढीचा अभ्यास करतो, त्यावेळेस आपल्याला पूर्ण त्याची वाढ, विकास कशा पद्धतीने होतो हे माहिती असणं आवश्यक आहे की दात कधी येतात, दात कधी पडतात, कुठल्या अवस्थेमध्ये दात बाळाला येतात, कुठल्या अवस्थेमध्ये कुठपर्यंत त्याचा विकास झालेला आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपल्याला त्या स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट किंवा बालकांच्या ज्या काही अवस्था आहेत विकासाच्या त्यामध्ये आपल्याला घ्यावा लागणार आहे. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवायला काय होणार आहे, मदत मिळेल. त्यानंतर बघा, कुटुंबाच्या खालोखाल शाळेलाही बालकाच्या विकासात महत्वाचे स्थान आहे. बघा प्रश्न काय विचारलेला आहे, कुटुंबाच्या खालोखाल शाळेलाही बालकाच्या विकासात महत्वाचे स्थान आहे. तर कुटुंबाचं तर काय आहे, महत्वाचं स्थान आहे बालकाच्या विकासामध्ये, तर त्याचबरोबर शाळेलाही आहे विकासात महत्वाचे स्थान आहे. तर ते कोणता विकास आहे, तर व्यक्तिमत्व, नीतिमत्व, राजनीती आणि स्वामित्व. बघा हा प्रश्न टीईटीच्या पेपरमध्ये विचारलेला आहे, पण प्रश्न वाचतानाच काय होतं, गोंधळ होतो, म्हणजे लक्षात येत नाही की नेमकं काय म्हणत आहे, म्हणजे प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे. बघा कुटुंबाच्या खालोखाल म्हणजे आपलं कुटुंब आहे, त्याचबरोबर शाळा ही सुद्धा त्या ठिकाणी महत्वाची आहे. पण कुठल्या विकासामध्ये महत्वाची आहे कुटुंब आणि शाळा? बालकाचा विकास होत असताना वेगवेगळ्या अवस्थेमध्ये त्याचा विकास होतो, तर ते कुठल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी मोस्ट इम्पॉर्टंट आहे काय, तर त्याची फॅमिली, कुटुंब आणि शाळा. बघा आपण विकास अभ्यासत असताना काय अभ्यासलेला आहे की परिस्थिती आणि अनुवंश, विकासासाठी आणि वाढीसाठी परिस्थिती आणि अनुवंश या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत की बालकांचा विकास होण्यासाठी परिस्थिती कशा पद्धतीची आहे आणि त्या बालकाला अनुवंश कशा पद्धतीचा मिळालेला आहे. तर असा कुठला विकास आहे की त्यामध्ये कुटुंब महत्वाचं आहे, त्याचबरोबर शाळा सुद्धा महत्वाची आहे. तर आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत व्यक्तिमत्व, नीतिमत्व, राजनीती आणि स्वामित्व. तर आपण ऑप्शन इलिमिनेशन करायला म्हणजे आपल्याला आलं पाहिजे, जमलं पाहिजे त्या ठिकाणी. बघा नीतिमत्व याचा काही संबंध असू शकत नाही, त्यानंतर राजनीती पण नाही, कारण ऑप्शनच असे दिलेत की त्याचा त्या ठिकाणी काहीच संबंध लागत नाही बालकाच्या विकासामध्ये. तर एकमेव आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे व्यक्तिमत्व. बालकाच्या व्यक्तिमत्वामध्ये शाळा महत्वाची आहे आणि त्याचे कुटुंब सुद्धा महत्वाचं आहे. कुटुंबाला तर फर्स्ट प्रायोरिटी दिलेली आहे बालकाच्या विकासामध्ये, म्हणजे सगळ्यात अगोदर कोण येणार आहे तर त्याचं कुटुंब येणार आहे, त्याची फॅमिली बालकाचा विकास होत असताना. आणि त्याच्या खालोखाल कशाला महत्व आहे, शाळेला सुद्धा महत्व आहे की बालकाचं व्यक्तिमत्व किंवा त्याचा विकास होत असताना कुटुंब महत्वाचं आहे, त्याचबरोबर त्याची शाळा सुद्धा महत्वाची आहे. कशामध्ये, तर त्याच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये. अशा पद्धतीचा प्रश्न या टीईटीच्या पेपरमध्ये विचारलेला प्रश्न आहे हा. तर आपण असे जर ऑप्शन इलिमिनेशन केले, म्हणजे काही शब्द असे दिलेले असतात की त्याचा काही संबंध लागत नाही त्या प्रश्नासोबत, जर आपण तुलना केली तर मग त्यावरून ते आपण काय करतो, ते बाजूला काढायचे आणि मग आपल्याला योग्य असा काय वाटतं पर्याय तो आपण निवडायचा असतो. एखाद्या वेळेस आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर एक्झॅक्ट काय आहे हे जरी माहिती नसेल, पण आपण जर ऑप्शन इलिमिनेशन पद्धतीने जर तो प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला तर गेस करून आपण त्या उत्तरापर्यंत नक्कीच पोहोचतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा.
व्यक्तीचे व्यक्तिमत्व हे व्यक्तीला लाभणारे डॅश डॅश व परिस्थिती यावर अवलंबून असते. आता हा सुद्धा व्यक्तिमत्वावर विचारलेला प्रश्न आहे. बघा पाठीमागचा सुद्धा की बालकाच्या व्यक्तिमत्वामध्ये जसं कुटुंब महत्वाचं आहे तशी शाळा सुद्धा महत्वाची आहे. त्याचबरोबर व्यक्तीचे व्यक्तिमत्व हे व्यक्तीला लाभणारे डॅश डॅश व परिस्थिती यावर अवलंबून असते. आता व्यक्तीला जे काही व्यक्तिमत्व लाभलेलं आहे ते कशावर अवलंबून असतं, एक परिस्थिती आणि दुसरा घटक कोणता आहे असं विचारलेलं आहे. बघा प्रश्न विचारण्याचा त्यांचा सिक्वेन्स कसा असतो, कल कसा असतो, म्हणजे आपल्या बुद्धीचा कस आपल्याला त्या ठिकाणी लावावा लागतो की हे प्रश्न नेमकं काय म्हणत आहे. तर काही प्रश्न असे असतात की गोंधळ उडून जातो की नेमकं त्या प्रश्नाचा अर्थ काय आहे हेच आपल्या लक्षात येत नाही. पण जेव्हा आपण बालमानसशास्त्राचा खूप डीप मध्ये अभ्यास केलेला असतो त्यावेळेस तो प्रश्न म्हणजे त्याची काय म्हणायचं आहे, त्या प्रश्नामधून आपल्याला काय घ्यायचं आहे विचार आणि आपण कशा पद्धतीने उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे हीच आयडिया आपल्याला येणं खूप महत्वाचं आहे. बघा की व्यक्तीचे व्यक्तिमत्व हे व्यक्तीला लाभणारे डॅश डॅश व परिस्थिती यावर अवलंबून असते. म्हणजे या प्रश्नामध्ये असं विचारलेलं आहे की व्यक्तिमत्व कशावर अवलंबून असते, एकतर त्याची परिस्थिती आणि त्यानंतर दुसरा घटक कोणता आहे तो घटक आपल्याला निवडायचा आहे कशामधून, तर या ऑप्शन मधून. बघा काय दिलेले आहेत ऑप्शन, क्षमता, अनुवंश, शाळा आणि शरीर रचना. आता बघा इलिमिनेशन जर केलं तर व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये परिस्थिती महत्वाची आहे हे आपण अभ्यासलेलं आहे. त्यानंतर शरीर रचना याचा काहीही संबंध नाही. त्यानंतर आता ही क्षमता आहे, अनुवंश आहे आणि शाळा या तिन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, पण त्यामध्ये योग्य आपल्याला उत्तर निवडायचं आहे की म्हणजे जे काही काय असणार आहे परिस्थितीशी संबंधित असेल, म्हणजे परिस्थिती त्याचबरोबर क्षमता, त्या व्यक्तीची जी काही क्षमता आहे ती त्याच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये महत्वाची आहे का, किंवा शाळा महत्वाची आहे का, आहे, पण त्यामध्ये सगळ्यात जास्त जर काय महत्वाचं असेल तर ते अनुवंश महत्वाचं आहे. म्हणजे आपण अभ्यासात असताना आपल्याला माहिती आहे त्याच्या क्षमता महत्वाच्या आहेत विकासामध्ये, शाळा पण महत्वाची आहेत व्यक्तिमत्व किंवा विकास घडत असताना, पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय असेल तर परिस्थितीशी संलग्नित असा शब्द कोणता आहे तर ते म्हणजे काय आहे तर अनुवंश आहे. व्यक्तिमत्व विकासामध्ये परिस्थिती आणि अनुवंश या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे मग अनुवंश. व्यक्तीचे व्यक्तिमत्व हे व्यक्तीला लाभणारे अनुवंश आणि परिस्थिती यावर अवलंबून असतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, व्यक्तिमत्व म्हणजे, आता हे जे काही प्रश्न आहेत ते टीईटीच्या पेपरमध्ये जे काही 2017 2018 मध्ये जे पेपर झालेले आहेत त्यामध्येच विचारलेले प्रश्न आहेत. आता पूर्ण प्रश्न कशावर विचारले, व्यक्तिमत्व विचारलेलं आहे, व्यक्तिमत्वावर. तर हा सुद्धा प्रश्न व्यक्तिमत्वाशीच रिलेटेड आहे. व्यक्तिमत्व म्हणजे काय आहे असा प्रश्न आहे तो. व्यक्तिमत्व is equal to अनुवंश व समाज, व्यक्तिमत्व बरोबर अनुवंश व परिमिती, व्यक्तिमत्व बरोबर अनुवंश व परिस्थिती, व्यक्तिमत्व बरोबर अनुवंश व आर्थिकता. तर काय असेल आपल्या प्रश्नाचं उत्तर बघा, व्यक्तिमत्व म्हणजे काय आहे, अनुवंश व समाज, अनुवंश व परिमिती, अनुवंश व परिस्थिती, अनुवंश व आर्थिकता. बघ, आपण पाठीमागचे जो काही क्वेश्चन अभ्यासला होता त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं व्यक्तिमत्व विचारलेलं होतं, पण विचारण्याचा ट्रेंड थोडा वेगळा होता. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला कशाला महत्व दिलेलं होतं? अनुवंश आणि परिस्थिती. तर या ठिकाणी सुद्धा ऑप्शन मध्ये कुठेतरी व्यक्तिमत्व बरोबर अनुवंश आणि परिस्थिती दिलेला आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? व्यक्तिमत्व बरोबर अनुवंश आणि परिस्थिती. म्हणजे अनुवंश आणि परिस्थिती हे दोन घटक व्यक्तीचं व्यक्तिमत्व घडवताना खूप महत्वाचं आहे. त्यानंतर अनुवंश व परिमिती याचा काही संबंध लागत नाही, परिमिती. त्यानंतर अनुवंश व समाज, अनुवंश व आर्थिकता, आर्थिकता पण काही महत्वाचं नाही, समाज महत्वाचा आहे पण त्याही पेक्षा परिस्थिती खूप महत्वाची आहे. म्हणजे व्यक्तिमत्व बरोबर अनुवंश व परिस्थिती. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे क, म्हणजे 3 नंबर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, एखाद्या मुलाची बुद्धिमत्ता ही सरासरी पेक्षा कमी आहे म्हणजे, आता हा प्रश्न विचारलेला आहे बुद्धिमत्तेशी रिलेटेड. बुद्धिमत्ता, इंटेलिजन्स पॉवर जे काय असतं प्रत्येकाचं काय असतं, बुद्धिमत्ता खूप वेगवेगळी म्हणजे वेगवेगळी असते. बुद्धिमत्ता त्याची जी काही क्षमता आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण शिक्षक बनू आणि जेव्हा आपण टीचिंग करतो त्यावेळेस जे काही क्लासमध्ये विद्यार्थी असतात ते सगळ्यांची जी काही बुद्धिमत्ता आहे ती सारखी असते का नाही, म्हणजे शिक्षकाने शिकवलेलं सगळ्यांना तितक्याच पद्धतीने समजेल असं आपण सांगू शकत नाही. म्हणजे सगळ्यांचं बुद्धिमत्ता कशी असते, वेगवेगळी असते. त्या बुद्धिमत्तेशी रिलेटेड हा प्रश्न आहे बघा की एखाद्या मुलाची बुद्धिमत्ता ही सरासरीपेक्षा कमी आहे म्हणजे, आता एखाद्या मुलाचं वय जर आहे, फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक उदाहरण सांगते, एखाद्या मुलाचं वय आहे 12 वर्ष आणि त्याला जर 12 वर्षाचा मुलगा आहे आणि काही गोष्टी म्हणजे त्या वयामध्ये त्याला कळायला पाहिजे पण त्या गोष्टी जर त्याला कळत नसतील तर त्याची बुद्धिमत्ता काय आहे, कमी आहे. म्हणजे त्याचं काय असणार आहे मग, बुद्धिमत्ता ही सरासरीपेक्षा कमी आहे. म्हणजे ज्या गोष्टी त्याला कळायला पाहिजे त्या गोष्टी त्याला कळत नाही आहेत, म्हणजे बुद्धिमत्ता सरासरीपेक्षा कमी आहे. सरासरी वयापेक्षा तो आहे 12 वर्षाचा पण त्याला ज्या काही 12 वर्षाच्या मुलांना सगळ्या गोष्टी कळतात ते त्याला कळत जर नसतील तर त्याची बुद्धिमत्ता काय आहे, कमी आहे. तर एखाद्या मुलाची बुद्धिमत्ता ही सरासरीपेक्षा कमी आहे म्हणजे काय आहे बघा, जन्मवय हे मानसिक वयापेक्षा कमी आहे, जन्मवय हे मानसिक वयापेक्षा जास्त आहे, जन्मवय व मानसिक वय बरोबर आहे, जन्मवय आणि मानसिक वय हे फारसे महत्वाचे नाही. बघा जन्मवय आणि मानसिक वय, आता मानसिक वयाची जे काही कन्सेप्ट आहे ते आपल्याला माहिती असणं महत्वाचं आहे. हेच सांगितलं, मानसिक वय म्हणजे आपल्या वयानुसार आपल्या बुद्धीचा सुद्धा विकास होत असतो, पण काही जे काही मुलं असतात तर त्यांचं वय वाढतं पण त्यांची जी काही बुद्धिमत्ता आहे ती वाढत नाही, म्हणजे त्यांना त्यांच्या बुद्धीचा विकास होत नाही, असे पण काही बालक असतात. तर त्या ठिकाणी जन्मवय हे मानसिक वयापेक्षा जर कमी असेल तर त्याची सरासरी म्हणजे त्याची जी बुद्धिमत्ता आहे ही सरासरीपेक्षा कमी आहे असं होईल का? आता जन्मवय समजा आहे 12 वर्ष आणि मानसिक वयापेक्षा कमी आहे असं विचारलंय, म्हणजे मानसिक मानसिक वय जर असेल 14 वर्ष, म्हणजे तो 12 वर्षाचा आहे पण तो खूप जास्त हुशार आहे, म्हणजे त्याचं मानसिक वय जर आपण म्हणजे 14 वर्षाच्या बालकाचा जसा विकास बुद्धीचा झालेला असतो तसा जर विकास 12 वर्षाच्या मुलाचा झालेला असेल तर त्याचं मानसिक वय काय आहे? जास्त आहे आणि जे काही जन्मवय आहे ते कमी आहे. मग इथं काय विचारलेलं आहे? जन्मवय हे मानसिक वयापेक्षा कमी आहे म्हणजे बुद्धिमत्ता कमी असू शकते का? जन्मवय मानसिक वयापेक्षा जर कमी असेल तर बुद्धिमत्ता कमी असू शकत नाही. जन्मवय हे मानसिक वयापेक्षा जास्त आहे. बघा, जन्मवय जास्त आहे आणि मानसिक वय त्याचं कमी आहे, म्हणजे काही गोष्टी त्याला, तो वयानं मोठा आहे पण सगळ्याच गोष्टी कळत नाहीत, म्हणजेच त्याची काय आहे? बुद्धिमत्ता ही सरासरीपेक्षा कशी आहे? कमी आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 2 नंबर. जन्मवय आणि मानसिक वय जर बरोबर असतील, म्हणजे त्याच्या वाढीचं आणि विकास ह्या दोन्ही गोष्टी जर बरोबर होत असतील तर अशा पद्धतीने जर दिलेला असेल की जन्मवय आणि मानसिक वय हे दोन्ही जर बरोबर असतील तर बुद्धिमत्ता सरासरीपेक्षा कमी असू शकत नाही. जन्मवय आणि मानसिक वय हे फारसे महत्वाचे नाही, तर हे तर येणारच नाही, कारण जन्मवय आणि मानसिक वय हे बुद्धिमत्तेसाठी खूप महत्वाचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी ते येणार नाही असं होऊ शकत नाही. म्हणजे हा पर्याय सुद्धा आपला कट झालेला आहे. जन्मवय व मानसिक वय बरोबर आहे, हे गोष्ट बरोबर आहे. जन्मवय आणि मानसिक वय हे दोन्ही जर एक मिनिट बरोबर असतील तर त्या ठिकाणी काय होणार आहे मग? बुद्धिमत्ता सरासरीपेक्षा कमी असेल का? तर नाही. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे जन्मवय हे मानसिक वयापेक्षा जास्त आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, शारीरिक मानसशास्त्र यामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? सॉरी, शैक्षणिक मानसशास्त्र यामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? बघा, शैक्षणिक मानसशास्त्र त्याला आपण पॅडागॉजी असं म्हणतो, त्यामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर मानवी वर्तनावर समाजाच्या संरचनाचा होणारा परिणाम अभ्यासणे, मानवी वर्तनाचा आणि सुधारणेचा अभ्यास करणे, मानवी वर्तनावर होणाऱ्या विकासांचा अभ्यास करणे, मानवी वर्तनाचा आणि राजकारण यांचा अभ्यास करणे. तर बघा काय विचारलेलं आहे की शैक्षणिक मानसशास्त्र यामध्ये आपण कशाचा अभ्यास केला पाहिजे? तर त्या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मानवी वर्तनावर समाजाच्या संरचनाचा होणारा परिणाम अभ्यासणे म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, अध्ययन म्हणजे अशी कृती जी नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते अशी व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी केलेली आहे? बघा, आता मानसशास्त्रज्ञांच्या व्याख्या हा टॉपिक आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे, कारण मानसशास्त्र या विषयामध्ये की मानसशास्त्रावर वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी काय केलेलं आहे, व्याख्या केलेल्या आहेत. तर आपल्याला वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांच्या वेगवेगळ्या व्याख्या विचारल्या जातात. बघा काय विचारलेलं आहे की अध्ययन म्हणजे अशी कृती जी नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी केलेली आहे. तर हे आपल्याला पाठ करावं लागतं की कोणत्या मानसशास्त्रज्ञाने कशा पद्धतीची मानसशास्त्राची व्याख्या केलेली आहे. आपण आपल्या पहिल्या लेक्चरमध्ये मानसशास्त्रावरील व्याख्या यावर एक लेक्चर आहे युट्यूबला, त्यामध्ये पूर्ण मानसशास्त्राच्या व्याख्या सांगितलेल्या आहेत. तर बघा ही व्याख्या आहे गॅरेट यांची की अध्ययन म्हणजे अशी कृती जी नव्या परिस्थितीला काय करते, प्रतिसाद देते, अशी व्याख्या सांगितलेली आहे गॅरेट या मानसशास्त्रज्ञाने. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, कितीही प्रयत्न केले तरी प्रगतीच्या एका विशिष्ट मर्यादेपलीकडे आपण जाऊ शकत नाही, तो अध्ययन वक्राचा टप्पा म्हणजे डॅश डॅश होय. बघा आपण कितीही प्रयत्न केले तरी प्रगतीचा एक टप्पा असतो आणि त्याच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही, तो अध्ययन वक्राचा कोणता टप्पा आहे. तर आपल्याला या ठिकाणी अध्ययन हा टॉपिक अभ्यासणं खूप महत्वाचं आहे. त्याची पूर्ण डिटेल्स मध्ये आपल्याला अभ्यास करावा लागतो की अध्ययनामध्ये अध्ययन वक्र असतं तर ते काय आहे, तर त्यामध्ये अध्ययन वक्राचा कोणता टप्पा आहे, अंतिम प्रगतीचा काळ, पठारावस्था, शारीरिक व मानसिक परिसीमा. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे अंतिम प्रगतीचा काळ, याच्या पुढे प्रगती होऊ शकत नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरी प्रगतीचा एक विशिष्ट मर्यादा असते आणि त्याच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही. त्यानंतरचा नेक्स्ट बघा क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अनुवंश संबंधी नियम मांडलेले आहेत. आता हा असे प्रश्न विचारले जातात बघा की कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अनुवंश संबंधी काय केलेले आहेत, नियम मांडलेले आहेत, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर बघा प्रिंट मिस्टेक झालेले बघा या ठिकाणी, फर्स्ट दिलेला आहे गाल्टन, त्यानंतर ब म्हणजे सेकंड नंबर दिलेला आहे मेंडेल, त्यानंतर RC Tryon हा एक शास्त्रज्ञ आहे आणि पियाजे हे मानसशास्त्रज्ञ आहेत. पण त्यामध्ये अनुवंश संबंधी नियम कोणी सांगितलेले आहेत, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ब मेंडेल. मेंडेल या मानसशास्त्रज्ञाने अनुवंश संबंधी नियम सांगितलेले आहेत. त्यांनी प्रूफ करून दाखवलेलं आहे की अनुवंश म्हणजे जे काही गुणधर्म असतात अनुवंशातील ते पुढच्या पिढीमध्ये कशा पद्धतीने संक्रमित होतात यावर त्यांनी प्रयोग केलेला आहे आणि त्या आधारेच त्यांनी अनुवंश संबंधी काय सांगितलेले आहे, नियम सांगितलेले आहे. तो मानसशास्त्र म्हणजे मेंडेल आहे. त्यांची अनुवंशावर आधारित खूप मोठी थिअरी आहे आणि त्यांनी त्याच थिअरीमध्ये काय सांगितलेलं आहे की अनुवंशाच्या संदर्भात वेगवेगळे नियम त्यांनी सांगितलेले आहेत. त्यानंतर बघा चित्रपट पाहून झाल्यानंतर बऱ्याच दिवसांनी चित्रपटातील एखादा प्रसंग जशाच तसा आठवणे किंवा एखादा पाहिलेला क्रिकेटचा सामना जशाच तसा साकार होणे हे खालीलपैकी कोणत्या कल्पनेचे उदाहरण आहे. आता कल्पना हा टॉपिक सुद्धा आपल्याला अभ्यासावा लागतो बघा. तर त्यामध्ये वेगवेगळ्या कल्पना असतात. तर आपल्याला ऑप्शन काय दिलेले आहेत? व्यवहारिक कल्पना, स्वैर कल्पना, पुनरुत्पादित कल्पना आणि सौंदर्य अनिष्ट कल्पना. जेव्हा आपण हा टॉपिक आपल्या बॅचमध्ये डिटेल्स अभ्यासू की कल्पना म्हणजे कोणकोणत्या कल्पना असतात, टाईप ऑफ म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या कल्पना असतात, त्यामध्ये कशा पद्धतीची सिच्युएशन असते हे जेव्हा आपण अभ्यासलं त्यावेळेस आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सांगता येईल. बघा, हा प्रश्न टीईटीच्या पेपरमध्ये विचारलेला आहे जशास तसा. तर बघा काय की चित्रपट पाहून झाल्यानंतर बऱ्याच दिवसांनी चित्रपटातील एखादा प्रसंग आपल्याला जशास तसा आठवतो. येस, आठवतो ना. तर त्यानंतर बघा क्रिकेटचा सामना जशास तसा आपल्याला साकार होतो पाहिल्यानंतर काही दिवसांनी सुद्धा आपल्याला ते जशास तसं आठवायला लागतं. तर ही कोणती कल्पना आहे? जेव्हा आपण विचार करू त्या संदर्भात तेव्हाच आपल्याला त्या गोष्टी आठवतात आणि तेही जशाला तसे आठवतात. तर ही कल्पना कोणती आहे? तर ती पुनरुत्पादित कल्पना आहे. म्हणजे एकदा पाहिल्यानंतर आपल्याला डबल पुन्हा सुद्धा पुन्हा तेच आठवतं, म्हणजे ती पुनरुत्पादित कल्पना आहे. एखादा चित्रपट असेल, काही असेल, आपण जे काही पाहिलेला मूवी किंवा सिरियल असेल, जे काही आपण बघतो ते आपल्याला जसंच तसं नंतर जर आठवलं तर त्याला काय कुठली कल्पना म्हणायची? तर ती पुनरुत्पादित कल्पना आहे. स्वैर कल्पना म्हणजे आपण स्वतःहून केलेली कल्पना असते, पण आपण स्वतः केलेलं आहे का या ठिकाणी काही? तर नाही. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, विचार करणे ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, यामध्ये खालीलपैकी कोणत्या मानसिक प्रक्रियांचा समावेश होतो? आता थिंकिंग, विचार करणे ही मानसिक प्रक्रिया आहे, तर यामध्ये ही खूप गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, यामध्ये खालीलपैकी कोणत्या मानसिक प्रक्रियांचा समावेश होतो? आता विचार करणे म्हणजे खूप गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, तर त्यामध्ये काय काय समावेश होतो बघा, अवबोध, संकल्पना, तर्क व चिकित्सा आणि स्मरण. ऑप्शन दिलेले आहेत आणि खाली पर्यायी उत्तर पण दिलेले आहेत. फक्त अ ब क, फक्त अ क आणि ड, फक्त अ ब आणि ड आणि अ ब क ड वरीलपैकी सर्व. तर बघा, विचार करणे ही प्रोसेस कंटिन्यू चालू असते. प्रत्येक मानव काय करतो, विचार करत असतो. तर त्या ठिकाणी अवबोध म्हणजे एखादी अवबोध ही कल्पना त्यामध्ये म्हणजे ही संकल्पना त्यामध्ये येतेच विचारामध्ये. त्यानंतर संकल्पना पण येते आणि तर्क व चिकित्सा हे सुद्धा येतं आणि स्मरण हे सुद्धा कशामध्ये येतं, विचार करणे या प्रोसेसमध्ये ह्या वरीलपैकी सर्व मानसिक प्रक्रियांचा समावेश होतो. कशामध्ये? तर विचार करणे या प्रक्रियेमध्ये. तर मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे अ ब क आणि ड वरीलपैकी सर्व मानसिक प्रक्रिया ज्या काय आहेत त्याचा समावेश विचार करणे या प्रक्रियेमध्ये होतो. म्हणजे अवबोध पण होतो आपल्याला त्या ठिकाणी, संकल्पना नवीन विचार पण करतो आपण, तर्क व चिकित्सा एखाद्या गोष्टीबद्दल तर्क करणे किंवा चिकित्सा करणे म्हणजेच विचार करणे, त्यानंतर स्मरण एखादी गोष्ट लक्षात ठेवणे आणि नंतर त्यावर विचार करणे म्हणजे स्मरण करणे. तर या सगळ्याच मानसिक प्रक्रियेचा समावेश कशामध्ये होतो? तर विचार करणे या प्रक्रियेमध्ये होतो. म्हणूनच त्याला खूप गुंतागुंतीची प्रक्रिया असं म्हटलेलं आहे. तर या सगळ्या मानसिक प्रक्रियेचा त्यामध्ये समावेश होतो. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे अ ब क ड म्हणजे वरीलपैकी सर्व प्रक्रियांचा त्या ठिकाणी समावेश होतो. अशा पद्धतीने आपण पाठीमागच्या टीईटीच्या पेपरमध्ये बालमानसशास्त्र या विषयावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत याचा अभ्यास आपण या लेक्चरमध्ये केलेला आहे. तर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला बॅच जर घ्यायची असेल तर फक्त 599 अशी नाममात्र बालमानसशास्त्र या विषयाची फीस ठेवलेली आहे, तर तुम्ही ती बॅच सुद्धा परचेस करू शकता. त्या बॅचमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असेल, म्हणजे लाईव्ह पण लेक्चर होतील आणि रेकॉर्डेड सुद्धा तुम्हाला ते लेक्चर असतील. ते लेक्चर तुम्ही किती वेळा अनलिमिटेड टाइम ते बघू शकता. जोपर्यंत आपले कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण त्याचा अभ्यास करू शकतो त्या लेक्चरमध्ये, जर तुम्ही बॅच घेतली तर. म्हणजे ते लाईव्ह पण आहेत प्लस रेकॉर्डेड सुद्धा आहेत, एका वर्षाची त्याची व्हॅलिडिटी आहे. धन्यवाद.